नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. आता शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हप्ता मिळणार नाही आणि कोणत्या शेतकऱ्यांना PM किसान योजनेचा हप्ता मिळणार नाही, सविस्तर बातमी आपण जाणून घेणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 2 ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात PM किसान योजनेचा हप्ता जमा करण्यात आलेला आहे आणि असे उर्वरित शेतकरी आहे ज्यांना अजून देखील PM किसान योजनेचा हप्ता मिळालेला नाही. तर PM Kisan नोंदणीकृत शेतकऱ्यांसाठी eKYC करणं आता अनिवार्य झालेले आहे. तर शेतकऱ्यांना आपली PM किसान योजनेची KYC करण्यासाठी PM किसान योजनेच्या पोर्टलवर OTPद्वारे देखील शेतकरी PM किसान योजनेची KYC करू शकतात. ज्या शेतकऱ्यांना हे शक्य नाही असे शेतकरी देखील बायोमेट्रिक आधारित eKYC आपल्या जवळच्या CSC केंद्रावर जाऊन KYC पूर्ण करू शकतात. तर आता शेतकऱ्यांना PM किसान योजनेची KYC करणं अनिवार्य आहे. या ठिकाणी PM किसान योजनेच्या पोर्टलवर महत्त्वाची सूचना देखील लावण्यात आलेली आहे. विभागाने काही संशयित प्रकरणे ओळखली आहे जी एक्सक्लुझिव्ह कॅमेऱ्याशिवाय येऊ शकतात. PM किसान योजनेच्या मार्गदर्शक तत्वांमध्ये वर्णन केलेले यामध्ये उदाहरणे देखील आहे. तर या ठिकाणी आपण उदाहरणे जाणून घेऊया. 1/2/2019 नंतर जमिनीची मालकी घेतलेले शेतकरी, या ठिकाणी असं म्हटलेलं आहे, 1 फेब्रुवारी 2019 नंतर ज्या शेतकऱ्यांनी जमीन खरेदी केलेली आहे अशा शेतकऱ्यांना आता PM किसान योजनेचा हप्ता बंद करण्यात येणार आहे. या ठिकाणी ज्या प्रकरणामध्ये कुटुंबातील एकापेक्षा जास्त सदस्य लाभ घेत आहेत, उदाहरणार्थ पती पत्नी दोघेही, प्रौढ सदस्य आणि अल्पवयीन इत्यादी. तर या ठिकाणी म्हटलेलं आहे एका कुटुंबातील पती पत्नी योजना, पती पत्नी हे देखील PM किसान योजनेचा लाभ घेत असेल तर या ठिकाणी त्यांचं PM किसान योजनेचा हप्ता बंद करण्यात येणार आहे. प्रत्यक्ष पडताळणी पूर्ण होईपर्यंत अशा प्रकरणाचे फायदे तात्पुरते रोखण्यात आलेले आहे. तर PM किसान योजनेची पडताळणी सुरू आहे. आता PM किसान योजनेची पडताळणी पूर्ण होईपर्यंत ज्यांच्या असे प्रकरण आहे त्यांचे PM किसान योजनेचे हप्ते तात्पुरत्या स्वरूपात बंद करण्यात आलेले आहे. तर या ठिकाणी शेतकऱ्यांना आता eKYC करणं अनिवार्य झालेलं आहे. तर तुम्हाला PM किसान योजनेचा 20वा हप्ता पडला का, आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन नक्की दाबा. धन्यवाद.